डोनेशन घेणं ही इलिगल प्रॅक्टिस आहे जर लिगल असती तर लोकांनी व्यवहार केले असते लाडकी म्हणून घरी बसून भांडी घासावी का माझ्या पर्सेंटेज मध्ये काहीही चूक नव्हती मला फालतूच कारण दिलं मला फालतूच्या कारणावरून मला सांगितलं माझं ऍडमिशन होणार नाही आपला चहा सांची चहा संपर्क नाईन वन थ्री झिरो झिरो सिक्स वन हे जे आपण बघत आहात हे आहे पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर दिव्या शिंदे सरकार या विद्यार्थिनीने विद्यार्थ्यांच्या मागण्यांसाठी काढलेला हा मोर्चा आहे या मोर्चामध्ये सिंहगड कॉलेज मध्ये जो प्रवेश नाकारला होता त्या प्रवेश नाकारल्याच्या नंतर तुम्ही महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना एकत्रित करून हा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलेला आहे तो बघू शकतो आपण तुम्ही आज आंदोलन करत आहात नेमक्या मागण्या काय आहेत आणि काय प्रकार आहेत सर पहिली मागणी आमची अशी आहे की सिंहगड कॉलेजचे जे प्राध्यापक आहेत नितीन भंडारी आणि शिल्पा गायकवाड यांना निलंबित करा जेणेकरून असा पुढे प्रकार घडणार नाही माझ्यासोबत जे झालंय ते बाकीच्या विद्यार्थ्यांसोबत होऊ नये सर्व जे प्राध्यापिक असे उल्लडबाजी करतात त्यांना चांगला चोप बसावा जेणेकरून महाराष्ट्र गव्हर्नमेंटने असं उदाहरण सेट करावं दुसरी मागणी आमची अशी आहे की तुम्ही जो पाचवा राऊंड सीएटी सेलने आम्हाला दिलाय तर पाचव्या राऊंड सोबत सोबत जागा सुद्धा द्यावी चौथ्या मध्येच तुम्ही मॅनेजमेंटचे सीट भरलेले आहेत आम्ही पाचव्या राऊंडचं काय करावं पाचव्या राऊंड मध्ये फक्त भरून घरी बसायचं लाडकी लाडकी म्हणून घरी बसून भांडी घासावी जागा सुद्धा द्याव्यात पाचवा तर जागा सुद्धा द्या तिसरा आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणे आम्ही डोनेशन भरण्याच्या अवस्थेत नाही दहा टक्के श्रीमंत माणसांचा विचार करून नव्वद टक्के जे शेतकरी आदिवासी जे घटक आहेत त्यांना डावलून चालणार नाही तुम्ही फ्री शिक्षणाची तरतूद करा आम्हाला ऍडमिशन घ्यायचंय आमचा हा मूलभूत अधिकार आहे तुम्ही आमच्याकडून डोनेशन मागू शकत नाही आणि जे जे कॉलेज डोनेशन मागतात त्यांच्यावरती महाराष्ट्र गव्हर्नमेंट कारवाई करत आंदोलन केलं के नेमकं का प्रकरण काय होतं तुमचा सिंहगड कॉलेज मधील व्हिडिओ व्हायरल झालेला आहे नेमके त्या ठिकाणचा घटनाक्रम सांगा सर मी कॉलेजला ऍडमिशन घ्यायला गेले जे की त्यांनी मला बोलून घेतलं होतं दुसरी गोष्ट त्यांनी जे जे मला सांगितलं मी त्या त्या सगळ्या गोष्टी केल्या माझी काहीही डॉक्युमेंट मध्ये चूक नव्हती माझ्या पर्सेंटेज मध्ये काहीही चूक नव्हती मला फालतूच कारण दिलं मला फालतूच्या कारणावरून मला सांगितलं ऍडमिशन होणार नाही त्यांना जेव्हा मी सांगितलं मला लेखी द्या त्यांनी लेखी दिलं नाही इव्हन इथले जे शिक्षण अधिकारी आहेत ते सुद्धा मला बोलले की तुझ्या डॉक्युमेंट मध्ये काहीही चूक नाही डॉक्युमेंट चूक तेव्हा झाली असती जेव्हा मी डॉक्युमेंट वेगळे भरलेत आणि फिजिकल डॉक्युमेंट्स मी दुसरे दिलेत ही डॉक्युमेंट्स मधली चूक असते कन्व्हर्जन लेटरला डॉक्युमेंटचा दर्जा नाहीये कन्व्हर्जन लेटर हे हाताने मी भरून दिलेलं आहे जे की मी क्लेम करते की मी ग्रॅज्युएशनला एवढे एवढे पर्सेंटेज क्लेम करते आणि सीएटी सेलचे जे मार्क्स असतात त्याच्यावरून तुम्हाला लॉ कॉलेजला ऍडमिशन भेटतं ना की तुमच्या ग्रॅज्युएशनच्या मार्क्सवरून सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हे विद्यार्थ्यांसाठी सांगते कन्वर्जन लेटर डॉक्युमेंट नाही आणि एखादा कॉलेज जर तुम्हाला सांगते की तुझ्या ह्या ह्या डॉक्युमेंट्स मध्ये चूक आहे सेलने आमचे डॉक्युमेंट व्हेरीफाय करूनच आम्हाला चार राऊंडला अपियर केले आणि जर तुम्ही असं म्हणत असाल की सेल पण डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करत मग मी उद्या माझा मृत्यू पत्राचा दाखला तिथं भरला तर सीएटी सेल त्याला व्हेरीफाय करील का याचं उत्तर सरकारनी सेलनी आणि कॉलेजेसने मला द्यावं सीएटी सेल कुणाचेही डॉक्युमेंट व्हेरीफाय करत नाही प्रॉपर व्हेरीफिकेशन येऊनच तुम्हाला तिथं बसवलं जातं तुमचे राऊंडला अपियर केलं जातं फालतूचे कारण देऊन तुम्ही प्रस्थापित आहे तुमच्यावरती कुणी हात टाकणार नाही अमुक नेत्याचं कॉलेज आहे ह्या भ्रमात राहू नका आम्ही विद्यार्थी आहोत आंदोलन करण्याचा अधिकार संविधानाने आम्हाला दिलेला आहे ही न्याय व्यवस्था आमच्यासाठी आहे गव्हर्नमेंट जर आमच्या बाजूनी अधिकार देत नसेल किंवा निर्णय देत नसेल तर गव्हर्नमेंटनी सरळ सरळ सांगावं की आम्ही डोनेशन एक्सेप्ट करतोय असा जी आर काढावा की हा डोनेशन घेणं लिगल आहे आता आहे सर मला तुम्हाला दिसत असेल हे सगळ्यांचाच प्रॉब्लेम काही काही लोक लांबून लांबून येतात ते तर अजून आले सुद्धा नाहीयेत गाड्यांमध्येच आहे आज मध्ये काहीतरी थांबलेले पण कॉल्स वरती कंटिन्यू सोबत आहे व्हिडिओ कॉल वरती कंटिन्यू माझ्या सोबत आहे बुलढाणा उस्मानाबाद कुठून वर्धा वरून मॅम आलेले नागपूर म्हणजे इथून हजार किलोमीटर वरून मॅम इथे आलेले आहेत सांगोल्यावरून आले जळगाव वरून आलेलेत बुलढाण्यावरून आलेले आहेत हे बघा मी सगळ्यांसाठी इथे लढतीये भले तुम्ही माझी कायम लढत राहणार आहे मी माझ्या एकटीसाठी जरी लढले त्याचा फायदा सगळ्या विद्यार्थ्यांना होणार आहे डोनेशनच्या नावावर सर पहिली गोष्ट डोनेशन घेणं ही इल्लीगल प्रॅक्टिस आहे जर लिगल असती तर लोकांनी आमने सामने व्यवहार केले असते तुम्ही डोनेशन कधी देऊ शकता जर एखाद्या संस्थेला मदत करायची त्या विद्यार्थ्यांना पुस्तकं वही दप्तर काय असेल ते तुम्ही जेव्हा देता ते डोनेशन एक्सेप्टेबल असत सीट होल्ड करण्यासाठी डोनेशन इलिगल प्रोसेस आहे लोक नॉर्मली म्हणून जातात तुझं डोनेशन तुझं ऍडमिशन झालं का तर आपण म्हणतो की हा डोनेशन देऊन माझं ऍडमिशन झालं आज लाखोनी डोनेशन मागतय उद्या कोट्यांच्या घरांमध्ये डोनेशन मागतील ही सवय सरकारला लावू नका किंवा कुठल्याही कॉलेजला ही सवय लावू नका त्यांनी मला आकडा नाही फक्त ते मला बोलले त्या व्हिडिओ मध्ये पण आहे ते मला म्हणतात तुला जर एवढंच ऍडमिशन पाहिजे तर डोनेशन भर तुमच्या लाख सांगत होता, ते त्यांनी बाकीचे जे स्टुडंट आहेत माझ्या आधी आलेले आणि हे त्यांच्याच वाक्य आहेत की तीन तीन लाख रुपयामध्ये सीट जातात हे त्यांचे वाक्य जे मी त्यांना सांगत होते की तुम्ही मला आधी आले तेव्हा असं म्हटले होते म्हणजे तुम्ही विद्यार्थ्यांचा सौदा करताय तुम्ही आमच्या भवितव्यशी खेळ करताय मी त्यांना ते विचारत होते आणि जेव्हा ते मला म्हटले डोनेशन देऊ तेव्हा मी त्यांना म्हटले तुम्ही ऑलरेडी तीन तीन लाख रुपये देऊन डोनेशन देऊन तुम्ही विद्यार्थ्यांना विकतच घेतलंय आता मला एक गोष्ट सरळ सरळ सांगायचं सर एखादा डॉक्टर आहे डॉक्टरला जर तुम्ही कोट्यावधी रुपये देऊन त्याचं डोनेशन करून त्याला शिकायला बसवताय त्या डॉक्टर कडून तुम्ही उद्या गरीबाची मदत तुम्ही एक्सेप्ट करू शकता का तो नाही करणार आणि कोट्यावधी रुपये त्याच्या शिक्षणासाठी भरलाय तो कोणत्या गरिबाची मदत करायला पुढाकार नाही देणार कारण त्याचं घर विकलंय शिक्षणासाठी फक्त मग तुम्ही अशा लोकांकडून उद्या जाऊन ते विद्यार्थ्यांना म्हणा किंवा एखाद्या गरिबाची केस घेतील किंवा गरिबाची मदत करतील तुम्ही नाही म्हणू शकत त्यांनी केली पाहिजे कारण त्याची ऑलरेडीच पिळवणूक झालेली आहे तो ऑलरेडीज फर्स्ट एड आहे करोडोंच्या घरांमध्ये तुम्ही आमच्याकडून डोनेशन मागताय तर तुम्ही उद्या देशसेवेची आमच्याकडून मागणी करताय आम्हाला देशासाठी जीव द्यायचा आहे देशासाठी सेवा करायची प्रस्थापितांचा हातो आणि फुळवणूक होऊन आम्ही मरणार नाही आम्ही आंदोलनात मरण पसंत सर जर आमच्या मागण्या आता पूर्ण झाल्या नाही तर मी अमरण उपोषणावरती जाणार तुम्ही फ्री एज्युकेशन द्या तुम्ही आम्हाला सीट अवेलेबल करून द्या जसा तुम्ही पाचवा राऊंड दिलाय पाचव्या राऊंड मध्ये एकही सीट नाहीये तुम्ही आमची समजूत काढू नका तुम्ही आमच्या आम्हाला सांगू नका चॉकलेट देतोय फक्त दाखवताय नका द्या जसं की तुम्ही डॉक्टरचे हॉस्पिटल ओपन केलेत तिथे जायचं पण तुम्ही इलाज करून घ्यायचा नाही अशा फालतूच्या गोष्टी करू नका आमची मदत करा सरकारच्या विरोधात आम्ही नाहीये आम्ही सरकारकडे हात जोडून विनंती करतोय आमचे वर्ष वाया जाऊ देऊ नका आम्ही तुमच्याकडे वर... आशनी बघतोय आमची जबाबदारी आहे तुमच्याकडे शासनाची आम... आमची जबाबदारी आम्ही शासनावरती सोडतोय आम्ही न्याय मागतोय आम्ही सरकारच्या विरोधात बोलत नाहीये पण आमच्यावरती जो अन्याय चाललाय त्याच्यासाठी तुम्ही आमची मदत केली पाहिजे नाही नाही सिंहगड कॉलेज कारवाई केली नाही माझ्यापर्यंत आलेलंही नाहीये आणि जर त्यांना माझ्यावरती कारवाई करायची असेल मी तयार आहे कारवाईला कोर्टामध्ये जाण्यासाठी तयार आहे माझ्याकडे सगळे पुरावे आहेत माझ्याकडे कॉल रेकॉर्डिंग वगैरे सगळे आहेत की मला कुणाचा फोन आला होता त्यांनी स्वतः मला बोलून घेतले मी गेली नव्हती त्यांनी मला मेल केले होते तुम्ही या म्हणून मी कुठल्याही चुकीत असेल मी चुकीमध्ये जर दिसले मी माफी मागायला तयार आहे पण जर तुम्हाला माझ्यावरती कायदेशीर कारवाई करायची का? मी त्यासाठी तयार आहे काय काय प्रतिसाद भेटला कुठली संघटना याच्यामध्ये आलेली नाहीये हे प्रॉपर विद्यार्थ्यांचं आंदोलन आहे संघटनांचा सपोर्ट मी घेऊन इथं आलेली नाहीये सर मला संघटनांशी काही घेणं देणं पण नाही माझा डायरेक्ट फेस टू फेस सरकारला माझा प्रश्न आहे मी तुमच्याकडे न्याय मागण्यासाठी येते हात पसरून आम्ही न्याय मागतोय मी विद्यार्थी म्हणून आलेले बाबासाहेब शाहू फुले आंबेडकर या विचारांवरती चाललेला हा समाज आहे हा कुठल्या जातीसाठी आंदोलन चालू नाहीये समस्त जे युवा आहे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हे आंदोलन चालू आहे आपला चहा सांची चहा संपर्क नाईन वन थ्री झिरो झिरो सिक्स वन झिरो सिक्स सिक्स डबल नाईन टू थ्री वन नाईन वन नाईन वन सिक्स